जोहार, जय आदिवासी, नमस्कार, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे पलाटावर, सोबत आहे पाराय आणि कुऱ्हाड. तर विषय असा आहे की तुमच्या पलाटावर एक झोपडं असावं, झोपडं असायला पाहिजे, तर तुमची पलाटं नावे होतील. तर एवढे वर्ष झाले का आपल्या पलाटावर आपली झोपडी नव्हती का? मग एवढ्या वर्षात का पलाटं नावे नाही झालीत? तर आताच असं का की पलाटावर झोपडी असल्यावरच नावे होतील? हे काहीही सांगतात आणि नुसतं त्रास देतात. आता हे कोणी सांगितलं आहे माहिती नाही, श्रमजीवी संघटनेने सांगितलं आहे की सरकारने सांगितलं आहे की पलाटावर झोपडी असायला पाहिजे. तर आता मी चाललो आहे. तर एवढे वर्ष झालं हे नुसते त्रास देतात. म्हणजे कधी सांगतात की तुमचे कागदपत्र हे आणा, ते आणा, कधी मोर्चा काढतात, तर कधी पावत्या फाडतात 100-200 रुपयाची. पण आजपर्यंत काही पलाटं कोणाची नावी झालेली नाहीत. हे करा, ते करा, असं म्हणजे यांचं नुसतं चालूच असतंय. आता सांगतात की झोपडं बांधा. आता झोपडं बांधायला गेलं तर 4-5 दिवस पाहिजेत झोपडं बांधायला. आता एवढे 4-5 दिवस तर मग कामावरनं काढून टाकतील. 4-5 दिवस झोपडं बांधायला जातील, मग कामावरनं कसं जायचं? आणि कामावर नाही गेलं तर आपलं पोट कसं भरणार? कारण आमची तर शेतीवाडी काय नाही, जेवढं काम करतो त्याच्यावरच आपलं भागतं. जे काय मोलमजुरी करतो तेवढ्याच आपलं भागतं. जेवढे रेशनचे तांदूळ भेटतात तेवढेच, बाकी आपली शेतीवाडी तर नाही, त्याच्यावरच भागतं. म्हणजे ते कसं आहे ना, मोलमजुरी करून आपलं पोट भरायचं. म्हणजे गरिबी आली तर लाजू नका आणि श्रीमंती आली तर माजू नका, असं आहे आपलं. तर हे सांगतात आता झोपडं बांधा, म्हणून चाललो आता पलाटावर. आता बघू जेवढं काय होईल शक्य तेवढं आज दिवसभरात करू. तर चला आता निघूया. 2 वर्षाआधी आम्ही पलाट लावायचो, पण आता आम्ही 2 वर्ष झाले पलाट लावत नाही. म्हणजे वडील गेल्यापासून आम्ही पलाट लावत नाही, कारण खूप मेहनत आहे पलाट लावायचं म्हणजे. आणि सर्वात शेवटी आमचं पलाट आहे, म्हणजे खूप लांब आहे. जवळजवळ जायला 1 तास लागतो आणि यायला 1 तास लागतो. पण जाणं येणं एवढं लांब आहे, कधी जायचं कधी लावायचं. आता 2 वर्ष झाले आम्ही लावला नाही, कारण मी आता एकटाच आहे घरी, त्याच्यामुळे लावायला काही शक्य होत नाही.
आणि लावलं तर परत अधूनमधून फेरी मारायला पाहिजे, हप्त्यातून दोन फेऱ्या तरी करायला पाहिजेत, तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि एवढ्या सुट्ट्या काही कंपनी देत नाही आणि मेहनत पण खूप आहे. लावलं तर त्याची कापणी व्यवस्थित, बेणी करायला पाहिजे, झोडणी करायला पाहिजे, परत सर्व खलं वगैरे करायला लागतंय. त्याच्यामुळे लावायला काय जमत नाही आता. आता पोचलो आहे अर्ध्या रस्त्यात, अर्धा तास चालून झाला आहे आणि अर्धा तास अजून बाकी आहे. आणि हे लोक ना खाली फुकट त्रास देतात आपल्याला. काही पण सांगतात, झोपडं बांधा, हे करा, ते करा. आणि आपली आदिवासी भोलीभाली माणसं त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून ना हे सर्व करतात, पण आपल्या पदरात मात्र काही पडत नाही. विनाकारण त्रास द्यायचा. काल मकर संक्रांत होती आणि आज कर. आता कर हा काय असतो मला पण तेवढं काय माहीत नाही. हा कर फक्त मराठी माणसावरच असतो, मारवाडी, गुजराती, भैया या लोकांवर नाही. तिलगुळ घ्या आणि बोलतो गोड गोड बोला, पण खरंच असं असतं का हो? तिलगुळ वाटून आणि कोण गोड गोड बोलतंय का? मला तर विश्वास पण बसत नाही या गोष्टीवर. जर तिलगुल वाटून गोड गोड बोलणार असतील तर मग रोज वाटा ना तिलगुल आणि गोड गोड बोला, भांडणं कधी करूच नका. काय नक्की भानगड आता देव जाणो. कालचीच आमच्या कंपनीमधली गोष्ट, तिलगुल वाटून झाले आणि थोड्या वेळातच लगेच भांडण झालं, म्हणजे वादावाद झाली. त्याच्यानंतर आमच्या पाड्यामध्ये दिवसभर बायकांनी तिलगुल वाटले आणि संध्याकाळी परत त्यांच्यामध्ये वादावाद झाली. खरंच असं असतं का हो? म्हणजे एकीकडे आपण तिलगुल वाटायचे, गोड गोड बोलण्याची आश्वासनं द्यायची आणि लगेच दुसऱ्याच क्षणी आपण भांडण करायचं. याला काय महत्त्व आहे?
मनाचं परिवर्तन करा. मनापासून एकमेकांना क्षमा करा. आपला कितीही वैरी असो, कितीही मोठा दुश्मन असो, त्याच्याबरोबर समेट करा, त्याच्याशी जवळीक साधा, तर खऱ्या अर्थाने मकर संक्रांती साजरी होईल. नुसतं तिलगुल वाटून आणि खरं बोलण्याची आश्वासनं द्यायची यात काय अर्थ नाही. आपल्या वैऱ्यांवर, आपल्या दुश्मनांवर, मग तो कितीही मोठा असो, त्यांच्यावर प्रेम करायला शिका. ती खरी मकर संक्रांत. समजलं? तर 1 तास चालून झाल्यानंतर आपण पोचलोय पलाटावरती. तर हा आमचा पूर्ण असा पलाटाचा परिसर आहे आणि इथे ह्या जागेमध्ये आम्ही खलं करायचो, मस्त सारवून चोपून आणि शेणाने सारवून इथे खलं करायचो. इथेच आम्ही भारे वगैरे ठेवायचो, इथेच झोडायचो आणि मग इकडनंच गोणी भरून भात घरी घेऊन जायचो ह्या जागेवरती. खालच्या साईडला आपण जाऊ आणि दोन चार शेतं आहेत ते तुम्हाला दाखवतो. आता 2 वर्ष झाली पलाट लावलं नाही म्हणून पूर्ण झाडी झालेली आहे इकडे, एकदमच पूर्ण गच झालेलं आहे. गवत, हे कसाड बघा किती मोठं झालं आहे पूर्ण. ही आमची शेतं आहेत, म्हणजे त्या आंब्याच्या झाडापासून तर पूर्ण अशी तिकडे वरपर्यंत, तिकडे एक शेत आहे, एक इकडे समोर आहे आणि हे मोठं शेत आहे. त्याच्यानंतर तिकडे खाली एक आहे. असं हे पूर्ण शेतं आहेत आमची. आता लावत नाही ना म्हणून एकदम पूर्ण दाट झालं आहे. आता वरच्या साईडला आपण जाऊया, जिकडे आपण झोपडं बांधलेलं होतं ना, त्या साईडला जाऊया. आणि ही आंब्याची झाडं आहेत तीन. हे बघा, एक, दोन, ही अशी तीन आंब्याची झाडं वडिलांनी लावली होती. ती मस्त झालीत, आता मोठी झालीत चांगली.
या ठिकाणी आपण राबणी करायचो, म्हणजे पावसाला पूर चालू होण्यापूर्वी इथे आपण टिकावाने खोदून भात पेरायचो, ज्याला आपण राबणी असं म्हणतो. आणि या जागेवर आमचं झोपडं होतं. हे बघा इथे, तर इथेच आपल्याला झोपडं बनवायचं आहे. आधी इथेच आपलं झोपडं होतं. हे तीन दगडी चूल इथे मांडलेली होती. हे बघा कसे दगडी लावलेत चारी बाजूनी. ही अशी दगडीची लाईन लावली होती आणि या जागेवर आपलं झोपडं होतं. इथेच आपल्याला आता परत झोपडं बनवायचं आहे. आणि हे बघा, दगडाने अशी मस्त बांधबंदिस्ती केलेली आहे वडिलांनी. म्हणजे तिकडनं अशी पूर्ण अशी केलेली आहे, तर डायरेक्ट पार तिथपर्यंत अशी वडिलांनी मेहनत घेऊन आणि पूर्ण अशी दगडाची बांधबंदिस्ती केलेली आहे. पण आता वडील गेल्यापासून आम्ही पलाट लावत नाही. आणि हे पूर्ण असं तिकडनं असा एरिया आहे, पूर्ण असा मोठा पूर्ण एरिया आहे तिकडनं. आणि हे सर्व पलाट जर आम्ही लावलं तर 10 ते 12 मन भात आरामात पिकतंय. पण आता मी एकटा पडल्यामुळे हे आम्ही लावत नाही. तर आता आपण एक एक कामाला सुरुवात करू. हळूहळू मेढी तोडून आणू, वासे तोडू आणि झोपडं बनवायला सुरुवात करू. तर दुपारचा 1 वाजला आता आणि खूप भूक लागली आता. आणि सोबत काय आणलेलं नाही जेवण वगैरे, भाकरी काय नाही आणलेलं. मारी बिस्किट एक आणलाय आणि तिलाचे लाडू आणलेत, ते खाऊन घेऊ. काय करणार, सरकारने काम धंद्याला लावलंय, आपण करत जायचं, त्यांनी सांगायचं आणि आपले करायचं. कामधंदा सोडून जंगलात यायचं, उत्पन्न तर काय नाही. एकतर आधीच माझी तब्येत नाही बरी, म्हणजे आता 22 वर्षात, 22 वर्षा अगोदर मी खूप म्हणजे हुशार होतो, बोलण्यात एकदम एक्सपर्ट होतो, कलाकारांचे आवाज वगैरे काढायचो. पण त्याच्यानंतर मग 22व्या वर्षी आजारी पडलो आणि आता पण 22 वर्ष झाली आजारपणाला मी, म्हणजे आता मी आजारीच आहे. या 22 वर्षात बऱ्याच वेळा मी रडलो असेल, म्हणजे 3-4 दिवस आड करून मी रडतो. 22 वर्षात किती वेळा रडलो असेल हिसाब करा, काउंट करा. म्हणजे अख्खं आयुष्य माझे रडण्यातच गेलं. काय उपाय असता या आजारावर तर कधीच बरा झाला असतो, एवढ्या वर्ष थांबलो नसतो, 22 वर्ष. वडील पण आजारीच होते, त्यांना जवळजवळ 35, म्हणजे आमचा आजार आहे वडिलांपासूनच आहे, माझ्या बहिणीला पण होता. 35 वर्ष वडील पण आजारी होते, ते पण बिचारे आजारपणातच गेले. बहीण पण आजारपणातच गेली, तिला पण 15-20 वर्ष जवळजवळ आजार होता. म्हणजे मध्ये ती बरी झालेली पण, आणि लग्न पण झालं, तीन मुलं झाली, पण नंतर परत ते आजारी पडायचे. लग्नाच्या अगोदर एक वर्ष एवढी सिरियस होती की काय सांगूच नका. म्हणजे 6 महिने तर बोलतच नव्हती, तोंडातून एक शब्द पण काढला नव्हता, वाचा गेलेली 6 महिने. आणि एक महिना जेवली नव्हती, 2 दिवस कोमात होती, असा तिचा आजार होता. तीन मुलं आहेत तिला, पण ती पण गेली आता, आजारपणातच गेली ती बिचारी. आणि मी पण आजारीच, मी फक्त आता मरायचा बाकी राहिलो आहे, पण मी असा मरणार नाही. देव जेव्हा मरण देईल ना तेव्हाच मी मरेन. बायको मुलांचं तर सुख नाही आहे आपल्या आयुष्यात, बायको मुलांचं तर सुख नाहीच आपल्या आयुष्यात. जाऊ दे, माझ्या वर्गात जी मुलं होती ना त्यांना सर्वांना जवळजवळ सर्वांची लग्न झाली आणि त्यांना सर्वांना दोन दोन तीन तीन अशी मुलं आहेत. कोणाची 8 वर्षाची, 10 वर्षाची अशी मुलं आहेत माझ्या वर्गमित्रांची. फक्त मी एकटा राहिलो असा, माझं आयुष्य माझं असं सडलं जिंदगी. जाऊ दे, आता काय करणार, जे आयुष्य आहे जसं आहे तसं जगायचं, हिंमत नाही हारायची. देव जेव्हा मरण देईल तेव्हा मरायचं, पण स्वतःहून आत्महत्या कधी करायची नाही.